नाथ महाराज सांगतात की संपत्ती धनाला पाहून लोक माझे माझे म्हणतात आणि गाढवाप्रमाणे त्याचे ओझे वागवतात. संपत्ती देखोनी म्हणती माझे माझे, वागविती ओझे खरा ऐसा. दुसऱ्या चरणात नाथ महाराज सांगतात की जसे आयुष्य क्षणिक आहे तशी संपत्ती सुद्धा क्षणिक आहे, पण माणसाला हे आंधळ्याप्रमाणे कळत नाही. क्षणिक आयुष्य क्षणिक संपत्ती, न कळे तया प्रती अंध जैसा. तिसऱ्या चरणात नाथ महाराज सांगतात की बाबांनो, पैसा धन संपत्ती सर्वच्या सर्व जाणारे आहे, आपल्या सोबत येणार आहे ते फक्त हरिनाम. म्हणून ते हरिनाम तुम्ही जपा. जाणार जाणार हे सर्व जाणार, हरिनाम सार जपे सदा. आणि शेवटच्या चरणात नाथ महाराज सांगतात की बाबांनो, संतांची संगती करा, वैष्णवांची संगती करा, साधूंची संगती करा, जेणेकरून पुण्य प्राप्त होईल. जनार्दनाचा एका सांगा तसे मातू, धरी रे संगातू वैष्णवांचा. असा या अभंगाचा सरळ सरळ भावार्थ आहे. विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
एकंदरीत या अभंगातून नाथ महाराज दोन बाजू निर्माण करतात. पहिली बाजू, पैसा धन संपत्ती नाशवान आहे, आयुष्य क्षणिक आहे, संपत्ती क्षणिक आहे, हे सर्व जाणारे आहे, ही एक बाजू मांडली. आणि दुसरी एक बाजू मांडली, संतांची संगती करा जेणेकरून पुण्य प्राप्त होईल, हरिनाम जपा जेणेकरून पुण्य प्राप्त होईल, अशी दुसरी एक बाजू मांडली. म्हणजे पैसा धन संपत्ती नाशवान आहे आणि पुण्याची नितांत गरज आहे. आणि महाराष्ट्रातील नवे नवे भारतातील नव्हे नव्हे जगातील सर्वच संतांनी हेच सांगितलेले आहे की बाबांनो, पैसा धन संपत्ती हे आपले नाहीच. देह हे काळाचे, धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे?
देहही काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे,
वा वा.
देह हे काळाचे
येथे मनुष्याचे काय आहे, येथे मनुष्याचे काय आहे, देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेरा,
देह हे काळाचे धन कुबेराचे,
देह काळाचे धन कुबेरा.
देह हे काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे. संपत्ती, धन, पैसा हे आपले नाहीच, पण माणसाला दुसऱ्याची गोष्ट माझी माझी म्हणण्याची सवयच असते. एक प्रवासी रेल्वेने प्रवास करत होता. एक मोठी लोखंडी पेटी त्याच्याजवळ होती. पेटीला कुलूप लावलेलं होतं. तो सारखा त्या कुलपाला झटके मारून बघायचा, कुलूप व्यवस्थित आहे, चावी बघायचा, चावी पण व्यवस्थित आहे. तीन चोरांच्या लक्षात आलं की या पेटीत नक्की काहीतरी माल आहे. हा त्या तिघांना म्हणाला, हे बघा, तुम्ही या पेटीवरती लक्ष ठेवा, मी तोपर्यंत काहीतरी नाश्त्याला खायला घेऊन येतो. आणि हा पेटीवाला रेल्वे स्टेशनवरती उतरला आणि रेल्वे निघून गेली, हा खालीच राहिला. मग हळूहळू ते तीन चोर त्या पेटीकडे सरकायला लागले. तिघांचे भांडणं सुरू झाले. शेवटचे रेल्वे स्टेशन आले. मग पोलीस आले. पोलिसांनी विचारलं, काय रे, का भांडता? साहेब, ही पेटी माझी आहे. दुसरा म्हणाला, नाही साहेब, ही पेटी माझी आहे. तिसरा म्हणाला, नाही साहेब, ही पेटी आपली आहे. साहेबांच्या लक्षात आलं, आपली म्हणतोय, आपली आपली. साहेब म्हणाले, ठीक आहे ठीक आहे, काय आहे पेटीत? आता काय सांगतील, डोंबलं. तरी पण एक जण म्हणाला, साहेब, काही खाण्याचे पदार्थ आहे, काही सोनं नाणं आहे, काही कपडे लत्ते आहे, काही पैसे आहे. दुसरा म्हणाला, साहेब, माझ्या बायकोला मी फोनवर विचारलं या पेटीत काय काय भरलं, तिनं जे फोनवर सांगितलं ते यानं ऐकलं आणि तेच तो मला सांगतोय.
तिसरा म्हणाला, साहेब या पेटीत नक्की काय आहे मी सांगतो, जरा इकडे या. त्यानं हळूच साहेबाच्या कानात सांगितलं, साहेब काही का असाना, निम्म माझं निम्म तुमचं. साहेब म्हणाले, ठीक आहे ठीक आहे, तोडा कुलूप. तोडली कुलूप, उघडली पेटी आणि पेटी उघडून पाहतात तर काय, त्या पेटीमध्ये होता एक मेलेला मुडदा. साहेबांना म्हणा घ्या आता अर्धा अर्धा, आता घेतीन का? आता यांना सुट्टी आहे का? खून यांनी केला होता का? पण दुसऱ्याची गोष्ट माझे माझे म्हटल्याने त्यांची ही फजिती झाली. तसे पैसा, धन, संपत्ती ज्याला आपण माझे माझे म्हणतो ते आपले नाहीच. नाथ महाराज सांगतात की बाबांनो, संपत्ती, धन, पैसा हे आपले नाहीच. म्हणून धनाच्या मागे लागू नये, संपत्तीच्या मागे लागू नये, कारण पैसा माणसाच्या जीवनात फजिती करणारा आहे, तर पुण्य माणसाच्या जीवनात स्थैर्य देणारे आहे. म्हणून तर साधू, ऋषी, मुनी, जपी, तपी, संन्यासी हे सर्वजण पुण्यप्राप्तीचे मार्ग अवलंबतात, कारण पुण्यामध्येच सुख आहे. म्हणून या जगामध्ये पुण्यच श्रेष्ठ आहे. काय श्रेष्ठ आहे? मोठ्याने सांगा सर्वांनी, काय श्रेष्ठ आहे? सर्वांनी सांगा, काय श्रेष्ठ आहे? पुण्यच श्रेष्ठ आहे असे आपले म्हणणे आहे. आता यावर हे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार भागवताचार्य, उखाण्यात घेऊ का नाव, महेश महाराज वेरूळकर यांचे काय म्हणणे आहे ते आपण पाहू. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
रामकृष्ण हरी. सर्वांनी मोठ्या आवाजात म्हणा रामकृष्ण हरी. आत्ताच आपल्या महाराजांनी एकनाथ महाराजांचा अभंग घेतला. घेतला की नाही घेतला? घेतला की नाही घेतला? हा तर म्हणा.
आणि त्यानंतर सर्वांना विचारले अभंग कोणाचा आहे? विचारले की नाही विचारले? विचारले. मग आपण सर्वांनी काय उत्तर दिले? एकनाथ महाराज. बरोबर. मला सांगा, आपल्यापैकी कोणी म्हणालं होतं का संत नामदेव महाराज? म्हणालं होतं का? तरी हे महाराज म्हणाले. कोण म्हणाला नामदेव महाराज? याचाच अर्थ महाराजांनी सुरुवातीलाच खोटं बोलायला सुरुवात केली. विठाला विठाला विठाला. त्यानंतर महाराज म्हणाले, एवढ्या वेळेस संत एकनाथ महाराजांचं नाव घेऊन सुद्धा एखाद्या भाग्यवंताच्या मुखात एकनाथ महाराजांचं नाव येत नसेल तर असा भाग्यवंत आपल्या गावात ठेवायच्या लायकीचा, असे महाराज म्हणाले की नाही म्हणाले? महिला मंडळ म्हणाले की नाही? मला सांगा, कीर्तनात आलेले माणसं जर गावात ठेवायचे नाही, मग गावात ठेवायचं तरी कुणाला? त्याला काय सासरवाडीला पाठवायचं का? त्याला काय पाकिस्तानला पाठवायचं का? अहो, कीर्तनात आलेले माणसं जर आपल्या या महाराजांना आवडत नसतील, मग महाराजांना आवडतं तरी कोण? वरून महाराज म्हणतात परमार्थ करा, हरिनाम जपा, पुण्याची नितांत गरज आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला
त्यानंतर या महाराजांनी या अभंगाच्या दोन बाजू निर्माण केल्या. पहिली बाजू पुण्य म्हणजेच परमार्थ आणि दुसरी बाजू पैसा म्हणजेच संसार. ह्या महाराजांनी पुण्य म्हणजेच परमार्थ या बाजूचा स्वीकार केलेला आहे. पैसा म्हणजे संसार या बाजूचा सरळ सरळ अस्वीकार केलेला आहे. पैशाला जाणारे म्हटले, पैशाला नष्ट होणारे म्हटले, पैशाला क्षणिक म्हटले. अहो महाराज, पैसा क्षणिक आहे हे खरं आहे, पण मला सर्वांनी सांगा, पैशाशिवाय जगात काही चालतं का? नाही. किराणा घ्यायचा असेल तर काय लागतं? मोबाईल घ्यायचा असेल तर काय लागतो? सोफा घ्यायचा असेल तर काय लागतो? गाडी घ्यायची असेल तर काय लागतो? फ्रीज घ्यायचा असेल तर काय लागतं? महिला मंडळ साडी घ्यायची असेल तर काय लागतं? लग्न करायचं असेल तर काय लागतं? लव्ह मॅरेज करायला तेवढा पैसा लागत नाही. गेले कोर्टात, केल्या सह्या, झाले लग्न. त्यामध्ये सुद्धा पैशाचा संबंध येतो. भजन करा, सांगतो. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला
दोघे जण कोर्टामध्ये लग्न करण्यासाठी गेले. ह्याने साक्षीदार म्हणून सही करण्यासाठी आपल्या एका मित्राला फोन केला. हा मित्राला म्हणाला, हॅलो, आज माझं लग्न आहे. तेव्हा मित्र म्हणाला, कधी ठरलं लग्न? अरे आजच सकाळी ठरलं लग्न. हा मित्राला म्हणाला की आज माझं लग्न आहे, साक्षीदार म्हणून सही करण्यासाठी येतो का? तेव्हा तो मित्र म्हणाला, आलो असतो बरं का, पण आज मी बाहेर गावी आहे, उद्या रिसेप्शन पार्टीला येतो. दुसऱ्या दिवशी त्या मित्राने याला फोन केला आणि विचारले, अरे कुठे झालं का लग्न, कुठे पार्टी? हा म्हणाला, कसली पार्टी, लय बेकार निघाली कार्टी. तू नाही, कीर्तनातली,
कीर्तनात मीच आहे ना.
दृष्टांतातली. हा म्हणाला, कारण काय झालं? अरे तिने मला विचारलं तुझं बँक बॅलन्स किती. मग तू काय सांगितलं? अरे मी सांगितलं माझं बँक बॅलन्सच नाही. तेव्हा तो मित्र याच्यावर चिडला आणि म्हणाला, अरे मूर्खा, अरे गाढवा, अरे बिनाकलीच्या कांद्या, सांगायचं ना माझ्या चुलत्याच्या नावावर नव्वद लाख रुपये, नव्वद, ते गेल्यानंतर सर्व पैसे माझेच, कारण त्यांना वारसदारही नाही, त्यांना मीच सांभाळतो, असं सांगायचं ना तिला. हा म्हणाला, अरे मित्रा हेच सांगितलं. मग तो म्हणाला, का रे, मग काय झालं? अरे तिने मला सोडलं, चुलत्याशीच लग्न केलं. बायको व्हायची ती चुलती झाली चुलती, काकी झाली काकी. आताच तिच्या पाया पडून आलो बाबा, तुला कॉलवर बोलतोय. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
सांगण्याचे तात्पर्य, लव्ह मॅरेज मध्ये सुद्धा पैशाचा संबंध येतोच. म्हणून माणसाकडे पैसा असणे असणे अत्यंत गरजेचे आहे. पुण्याची गरज आहे की नाही हे मला माहिती नाही, पण ज्या पैशाबद्दल आपण बोलतो त्या पैशाबद्दल आपल्याला माहिती आहे, त्या पैशाबद्दल आपल्याला अनुभूती आहे. पण हे महाराज ज्या पुण्याबद्दल बोलताय त्या पुण्याबद्दल यांना काय माहिती आहे, त्या पुण्याबद्दल यांनी काय अनुभूती आहे, त्या पुण्याबद्दल यांनी काय जाणले आहे?
समजा घर बांधायचे म्हटले की त्याचा पाया खोदणे, त्याला लागणारे विटा, त्याला लागणारी वाळू, त्याला लागणारे सिमेंट, हे किती लागतं हे आम्हाला माहिती आहे, आहे ना? ते घर निर्माण झाल्यानंतर त्या घरामध्ये किती खोल्या होणार आहे हेही आम्हाला माहिती आहे. त्या घराला आपल्याला कोणता रंग द्यायचा आहे हेही आपल्याला माहिती आहे. त्या घराची लांबी, त्या घराची रुंदी, त्या घराची उंची किती आहे हेही आम्हाला माहिती आहे. ते घर अंदाजे किती वर्ष टिकेल हेही आम्हाला माहिती आहे. पण हे महाराज ज्या पुण्याबद्दल बोलताय त्या पुण्याबद्दल यांना काय माहिती आहे? पुण्याचा आकार माहिती आहे का? माहिती आहे का? नाही. पुण्याचा रंग माहिती आहे का? नाही. पुण्याची उंची माहिती आहे का? नाही. पुण्याची रुंदी माहिती आहे का? नाही. पुण्याची उंची माहिती आहे का? नाही. पुण्य हे चाटून खातात की त्याची भाजी करून खातात माहिती आहे का? का हो महाराज, माहिती आहे का? पुण्याची भाजी करून खातात की त्याला चाटून खातात माहिती आहे का? नाही. पुण्य हे कानाने ऐकावे लागते की नाकाने सुंगावे लागते माहिती आहे का? आल्यापासून महाराजांनी नुसतं दणका लावला, पुण्य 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 पुण्य. पुण्य नेमकं आहे तरी काय? विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला
आपण ज्या पैशाबद्दल बोलतोय त्या पैशाबद्दल आपल्याला सर्वांना माहिती आहे. तो पैसा आपण कमवतो, एकमेकांना देतो, एकमेकांकडून घेतो. मला सांगा, दोन हजाराच्या नोटीचा रंग कोणता? कोणता? गुलाबी. बंद झाला हे खरं आहे, पण मोठी नोट सगळ्यांना लक्षात असते ना, म्हणून दोन हजार रुपयाच्या नोटीचा रंग कोणता आहे? गुलाबी. बरोबर. याचाच अर्थ सर्वांना पैसे माहिती आहे. जगामध्ये असा एकही व्यक्ती सापडणार नाही ज्याने पैसेच पाहिले नाही असा व्यक्ती. त्या उलट जगामध्ये असा एकही व्यक्ती सापडणार नाही ज्याने पुण्य पाहिला असा व्यक्ती. एखाद्या आंधळ्या व्यक्तीला नोट द्या, एखाद्या आंधळ्या व्यक्तीला नोट द्या, ते पण चाचपून चुचपून सांगतंय, बाबा ही पाचशेची नोट आहे, पाचशेची. याचाच अर्थ आंधळा सुद्धा पैसे जाणतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
म्हणून आमचे संत म्हणतात, हम्म, मानवया जग वावी द्रव्य माया, मानवया जग वावी द्रव्य माया.
वाडावया जड वावी जड माया, वाडावया जड वावी जड माया.
ओ मानवया जग वावी द्रव्य माया, मानवया जग वावी द्रव्य माया.
वाडावया जड वावी जड माया, वाडावया जड वावी जड माया.
ओ नाही माझिया जीवाचा, नाही माझिया जीवाचा, मानवया जग वावी द्रव्य माया, मानवया जग वावी द्रव्य माया. मानवया जग व्हावी द्रव्य माया, नाही हे माझी या जीवाचाड. संत सुद्धा सांगतात पैशानेच आम्हाला मान मिळतो, पैशानेच आम्हाला सन्मान मिळतो, म्हणून जगामध्ये पैसाच श्रेष्ठ आहे. काय श्रेष्ठ आहे? जरा मोठ्या आवाजात सांगा, काय श्रेष्ठ आहे? अजून जोरात, काय श्रेष्ठ आहे? आपले म्हणणे आहे पैसाच श्रेष्ठ आहे. यावर हे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, टीव्ही स्टार कीर्तनकार मुक्ताई महाराज वेरूळकर यांचे काय म्हणणे आहे ते आपण पाहू. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
Marathi Tadka.